नमस्कार. माझी तुझ्या संगतीची जादू ही कविता मी आपणासमोर सादर करत आहे. तुझ्या संगतीची जादू रोमा रोमात भिनली, काया कणखर मही मऊ लोण्यावाणी झाली. केस रुळतात पाठी काळी काळी भोर माती, चालताना नाचताती जणू मोर रानाती. तुझे गोरे गोरे गाल, तुझे गोरे गोरे गाल, दूध फेसाळल जस, तुझ्या रूपाची गंमत जणू पिवळा जवस. मुख तुझ चंद्रकोर जसा फुललेला मोर, मुख तुझ चंद्रकोर जसा फुललेला मोर. तुझ्या गवाळ रूपापुढं फिका दिसतो दर्पण, तुझ्या नजरेचा खेळ नजर हटतच नाही. पाहावं कोणाकडे कसं मन धजतच नाही. तुझे डोळे बाजिंदे लाख सवाल करीती, डोळे तुझे बाजिंदे लाख सवाल करीती. नजरेच्या इशाऱ्याने कैक घायाळच होती. तुझ्या संगतीची जादू रोम रोमात भिनली, काया कणखर मही मऊ लोण्यावाणी झाली. धन्यवाद.